शुभविवाह या मालिकेच्या आजच्या पॉझिटिव्ह भागामध्ये ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण सत्यामध्ये आलेला आहे आणि ते म्हणजे भूमीची स्मृती परत आलेली आहे. रघुकाकांच्या येण्यामुळे आज भूमीला पुन्हा एकदा नवीन वरदान मिळालेलं आहे. इकडे रघुकाकांच्या बोलण्यामुळे आकाश डॉक्टरांना कॉल करतो आणि भूमीची स्मृती परत येण्यासाठी आम्ही काय काय प्रयत्न करू शकतो याचा अंदाज घेतो. मग डॉक्टरांबरोबर फोनवरती बोलून झाल्यावरती आकाश फोन ठेवतो आणि म्हणतो, डॉक्टरांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. रघुकाका डॉक्टर म्हणालेले आहेत की आपण भूमीची स्मृती परत येण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो. यावरती आजी म्हणते, रघु खरं सांगू का तर तू आलास ना एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आलेला आहेस. तुझ्यामुळेच आत्ता आपल्याला नवीन पद्धतीने ही आयडिया सुचलेली आहे की आपण भूमीसाठी काय काय करू शकतो ते. त्यावर ते आता रघुकाका म्हणतात, आपण नक्की त्यांची भूमी भूमी मॅडमची स्मृती परत आणण्यासाठी करू शकतो ना? आकाश म्हणतो हो, पण डॉक्टर काय म्हणालेत माहिती आहे का, ही स्मृती परत आणायची असेल तर अगदी जाणून बुजून तिला कोणतीही गोष्ट आपण आठवून द्यायची नाहीये. आपण एक काम करायचं की जाणून बुजून न करता सहज पद्धतीने तिच्यापर्यंत या गोष्टी कशा पोचतील त्याची काळजी घ्यायची आहे. यावरती मानसी म्हणते, मी पण या सगळ्यात मदत करणार हा. त्यावरती आकाश म्हणतो, अगं मानसी तुला तर आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये गृहीतच धरतो. यावरती रघु काका म्हणतात, मग आता नक्की करायचं तरी काय? आकाश म्हणतो, उद्या श्रावणी सोमवार आहे, श्रावणी सोमवारी या चांगल्या गोष्टीची सुरुवात करूया का? रघु काका म्हणतात, हो आपण करूया. यावरती आकाश म्हणतो, माझ्याकडे ना एक प्लॅन आहे. असं म्हणत आकाश आता तो प्लॅन सांगायला लागतो. त्यानंतर पौर्णिमा बाहेर उभी राहून हे सगळं गुपचूप ऐकण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता तिला काही ऐकू येत नाही, कारण जे काही आकाश सांगत असतो ते मात्र आता पौर्णिमाच्या कानापर्यंत पोहोचत नाही, त्यांचा प्लॅन तिला ऐकू येत नाही. पण श्रावणी सोमवारी काहीतरी करायचं हे मात्र आता तिला समजतं, पण नक्की काय हे काही कळालेलं नसतं. मग आता रघुकाका म्हणतात, ठीक आहे, मी ना मालकीणबाई किचनमध्ये आहेत त्यांच्याशी जाऊन बोलतो, म्हणजे उद्याच्या सगळ्या प्रोग्रॅमची किंवा उद्या आपण जे काही करणार आहोत त्याची त्यांची थोडीशी तरी मानसिक तयारी होईल. यावरती आकाश म्हणतो, हो रघुकाका, पण खास करून तिला काही आठवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. रघुकाका म्हणतात, मला बरोबर समजलंय डॉक्टरांनी जे काय सांगितलंय ते. असं म्हणत रघुकाका किचनमध्ये निघतात. इकडे घाबरलेली पौर्णिमा अर्धवट माहिती मिळाल्यावर ते आता काय करू, पूर्ण माहिती काहीच कळलेली नाहीये, म्हणजे आता नक्की हे काय करणार आहेत? श्रावणी सोमवार तर आहे, पण प्लॅन कसला काय कसलं हे काही कळतच नाहीये असा विचार करत मात्र आता पौर्णिमा इकडे अभिजितला भेटायला येते. तोपर्यंत रघुकाका भूमीच्या इकडे येतात आणि मालकीणबाई मी तुम्हाला मदत करतो असं म्हणत ते आता भूमीला मदत करायला लागतात. भूमी म्हणते, बरं झालं रघुकाका तुम्ही इकडे आलात ते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे रघुकाका विषय काढतात. रघुकाका विषय काढत म्हणतात, खरं सांगू का मालकीणबाई, तर रागिणी बाईसाहेब किती चांगल्या आहेत ना, म्हणजे त्या आकाश बाबांची तुमची किती काळजी घेतात, तुमच्या दोघांवरती किती प्रेम करतात. म्हणजे बघा ना, इतक्या सगळ्या प्रॉपर्टीचे मालक आहेत ते म्हणजे आपले आकाश बाबा. आपले आकाश बाबा मालक असून सुद्धा एका रुपयाची अपेक्षा न करता निस्वार्थीपणे रागिणी बाईसाहेब सगळं हे करतायत. जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आता भूमी हे सगळं ऐकत असते आणि ती सांगते की हो, म्हणजे त्यांचं ना आकाशवरती खूप प्रेम आहे. पण हे जेव्हा रघुकाका बोलत असतात ना तेव्हा भूमीला काहीतरी आतून अस्वस्थ वाटत असतं. भूमी विचार करते, रघुकाका योग्य तेच बोलतायत, जे डोळ्याला दिसतंय तेच बोलतायत, मग मला अस्वस्थ का वाटते, मला असं आत्ता का वाटतंय की काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबड होते, का असं होतंय असा विचार करत भूमी थोडीशी अस्वस्थ होते. आणि आता तिच्या डोक्यामध्ये विषय चालू असताना हात कापतो. रघुकाका म्हणतात, मालकीणबाई सावकाश सावकाश असं म्हणतल्यावरती रघुकाका आपला विषय आता मात्र अजिबात सोडतच नाहीत. ते भूमीला तो विषय कंटिन्यू ठेवत बसतात. ते म्हणतात की हे बघा मालकीणबाई, मी तुम्हाला सांगतो की रागिणी बाईसाहेबांसारखी इतकी प्रेमळ बाई आहे ना की ती तुमच्यासाठी आणि आकाशबाबांसाठी काही करायला तयार होते. सगळं काही त्या इतके व्यवस्थितपणे सांभाळतात. आता मात्र भूमीच्या डोळ्यासमोर व्हिज्युअल्स यायला लागतात. भूमीला आता आपण त्या कागदपत्रांवरती सही केलेलं सगळं आठवतं आणि भूमीला काहीतरी आठवणी येत आहेत असं वाटायला लागतं. रघुकाका विचार करतात, मालकीणबाई इतक्याशा माझ्या बोलण्याने जर तुम्हाला काहीतरी गोष्टींचा आभास होतोय तर नक्कीच उद्या ज्या वेळेला आम्ही हा सगळा प्लॅन करू ना तुम्हाला सगळं सत्य आठवेल ही मला खात्री आहे. असं म्हणत रघुकाका श्रावणी सोमवारची तयारी करायला लागतात. भूमी त्यांना सांगते की उद्यासाठी आपल्याला जास्त दूध लागणार आहे, दूधवाल्याला फोन करून मी सांगते. तोपर्यंत पौर्णिमा धावत पळत अभिजितकडे येते, अभिजित तुमचा फोन द्या. यावरती अभिजित म्हणतो, आता काय, आता माझा फोन चेक करणार का तू पौर्णिमा, इतके वाईट दिवस माझे आलेत का? पौर्णिमा म्हणते, नाही हो, माझा फोन तुमच्या वहिनीने घेतलाय. यावरती अभिजित म्हणतो, अगं असं काय करतेस, तुझी बहीण आहे ना ती. यावरती पौर्णिमा म्हणते, आत्ता सध्या तो विषय काढायची गरज नाहीये, ती माझी बहीण वगैरे काही नाही, वैरीण आहे वैरीण. मला एक सांगा, फोन देताय की नाही, मला आईंना कॉल करायचा आहे. अभिजित फोन देतो. मग पौर्णिमा रागिणीला कॉल करते. त्यावरती रागिणी म्हणते, हा अभिजित बोल रे. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, नाही मी बोलते. मग आता रागिणी चिडते आणि काय ग, अभिजितच्या फोनवरून फोन करण्याची तुला वेळ का आली, का हे सगळं करतीयस असं म्हटल्यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते, हो ऐका तरी, मी तुम्हाला जे सांगते ते समजून घ्या. यावरती रागिणी म्हणते, काय झालं? मग पौर्णिमा आपण जी अर्धी मुर्धी बातमी ऐकली ती सांगते.
की उद्या काहीतरी रघु काका म्हणजे इकडे मानसी, आकाश आणि आजी मिळून श्रावण सोमवारची पूजा करणार आहेत आणि त्या पूजेमध्ये असं काहीतरी करणार आहेत की भूमीला काहीतरी आठवावं. यावरती आता चिडलेली रागिणी म्हणते, तू मूर्ख बाई आहेस, तुला अर्धवट प्लॅन ऐकता येतात, अर्धवट ऐकून अर्धवट माहिती घेतेस आणि अर्धवट मला सांगतेस, पूर्ण काय ते बघ जा, नक्की काय करणार आहेत ते बघ जा. यावरती पौर्णिमा म्हणते, मला जेवढं समजलं तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही उलट माझ्यावरतीच चिडताय असं म्हणत पौर्णिमा आता रागिणीलाच प्रश्न विचारते. रागिणी म्हणते, बघे जिरा गोळी हाय ना डोकं तेवढं शाबूत ठेव. तोपर्यंत भूमी आता खाली येते, रघु काकांची दुसरी खेळी सुरू होते. रघु काका आता भूमी समोर येतात आणि म्हणतात, मालकीनबाई म्हणजे सगळी तयारी झाली, तुम्ही आकाश बाबांचं मिल्क नाही ना बनवलं. भूमीचं लक्ष नसतं, तिच्या डोक्यामध्ये रघु काकांनी किचनमध्ये काढलेला विषय असतो. रघु काका म्हणतात, काय झालं मालकीनबाई, तुमचं लक्ष नाहीये? भूमी म्हणते काही नाही. तितक्यात रघुच्या मुलीचा रघुला कॉल येतो. रघु फोनवरती बोलतो, काय ग जातेस ना योग्य रोज कॉलेजला, बरी आहे ना तुझी तब्येत, असं म्हणत असतानाच मग आता भूमी म्हणते, रघु काका मुलीचा फोन का? रघु काका म्हणतात, हे बघा माझ्या मुलीचे फोटो, असं म्हणत रघु काका मुलीचे फोटो दाखवत असतात. भूमी एक एक फोटो पाहत असते, त्याच्यामध्येच ठेवलेला आकाशचा फोटो आता भूमीच्या समोर येतो आणि रघु काका लगेच तो फोटो स्क्रोल करतात. रघु काकांनी स्क्रोल केलेला नंबर बघून भूमी लगेच म्हणते, रघु काका एक मिनिट थांबा, मी काहीतरी वेगळं बघितलं. रघु काका म्हणतात काय? यावरती भूमी सांगते, मी आकाशचा फोटो बघितला. रघु काका म्हणतात, नाही हो मालकीणबाई, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, आकाश बाबांचा फोटो आणि माझ्या ह्याच्यात. आणि रघु काका मोबाईल आपला खाली पडतात. मोबाईल खाली पडल्यावरती मग मात्र भूमी म्हणते, नाही नाही रघु काका बघू ना, म्हणजे खरंच मला असं वाटतंय की मी तो फोटो पाहिला. रघु काका तोपर्यंत तो फोटो डिलीट करून टाकतात. मग भूमी तो मोबाईल घेते, तो पाहते आणि मी आकाशचा विचित्र अवस्थेतला फोटो पाहिला असं कन्फर्म सांगते. आणि रघु काका याच्या आधी सुद्धा मी एक अल्बम पाहिला होता आणि त्या सुद्धा अल्बम मध्ये असंच काहीतरी मी फोटो पाहिला होता, पण आकाश त्याच्यामध्ये खूपच वेगळा दिसत होता. त्यानंतर रघु काका म्हणतात, नाही हो मालकीणबाई, असा कसा फोटो असेल? भूमी म्हणते, असेल कदाचित, असा आकाश का असेल, मला कदाचित हा भास झाला असेल, असं म्हणत भूमी आता रघु काकांना सगळी घटना सांगते. तोपर्यंत इकडे लपून छपून पौर्णिमा हे सगळं ऐकत असते आणि तिच्या मागून आता मानसी येते आणि काय ग, काय लपून छपून ऐकतेस? त्यावरती पौर्णिमा म्हणते, लपून छपून का ऐकीन, माझा मोबाईल ताईकडे आहे, तो मला घ्यायचा आहे, ताई फ्री होण्याची वाट पाहते आहे, असं म्हणत पौर्णिमा खोटंच बोलायला लागते. मानसी तिकडून निघून जाते आणि आता भूमी सांगते, आपल्याला उद्याची तयारी करायला पाहिजे. आकाश म्हणतो, हो उद्या श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आहे, छानपैकी आपल्या घरात आपण पूजन करायचं आहे भूमी, असं म्हणत आकाश भूमीला सगळ्या गोष्टींची आठवण करून देत असतो. तोपर्यंत इकडे आता जोगतीण येते. जोगतीण येते आणि आता अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत ती घराच्या दाराच्या इकडे येते. सगळेजण आशीर्वाद घ्यायला जातात, भूमी ओटी भरते. त्यावेळेला ती जोगतीण म्हणते आकाशकडे बघत, तुझ्या मनात ज्या इच्छा आहेत ना त्या सगळ्या इच्छा देवी आई पूर्ण करणार. तू जे नियोजन केलेलं आहेस ना, जे काही करायचं ते सगळं देवी आई पूर्ण करणार असं म्हणत आता जोगतीण आशीर्वाद देते. आकाश विचार करतो, आत्तापर्यंत माझ्या मनात शंका होती की मी जे करतोय ते बरोबर की चुकीचं, पण जोगतिणीच्या येण्यामुळे ही शंका पूर्णपणे मिटून गेलेली आहे. आता मी जे करतोय ते बरोबरच आहे याची मला खात्री आहे आणि देवी आईचा माझ्या मागे आशीर्वाद आहे हे सुद्धा मला समजलेलं आहे असं म्हणत आकाश खूप खुश होतो. आपल्या रूममध्ये येतो, भूमी पण त्याच्या मागोमाग रूममध्ये येते आणि आता भूमी सांगते, आकाश हे बघ, मी ना उद्यासाठी आपल्या दोघांसाठी सुद्धा कपडे काढलेले आहेत, म्हणजे आपण दोघांनी पांढऱ्या कलरचे कपडे घालायचे. आकाश म्हणतो, मला तुझ्यासोबत ट्युनिंग करायला नेहमीच आवडतं, गेल्या वर्षी पण नाही का असं म्हणत आकाश गडबडतो. गेल्या वर्षी सुद्धा आपण कपडे सेम घातले होते असं आकाशला म्हणायचं असतं. भूमी म्हणते गेल्या वर्षी? यावरती आकाश म्हणतो, नाही ग, म्हणजे तुझ्यासोबत मला ना हा माझा पहिला जन्म हे असं कधी वाटतच नाही, त्यामुळे मला असं वाटतंय जन्मोजन्म आपण एकत्र आहोत आणि जन्मोजन्म आपण एकत्र ट्विनिंगच करतोय असं म्हणत आकाश विषय मारून नेतो. त्यावरती भूमी म्हणते, तुझं नेहमीच आहे हे. यावरती आकाश म्हणतो, मग काय, इतकी क्यूट बायको असल्यावर ती कोण नाही हे करणार. यावरती भूमी म्हणते, तुझं नेहमीच फ्लर्टिंग आहे, म्हणजे नेहमी तुला जवळ यायला आणि माझं कौतुक करायला काहीही लागत नाही ना कारण. आकाश म्हणतो, मग माझी बायकोच इतकी गोड आहे की तर मला कारण तरी काय लागणार. आणि आकाश मनात विचार करतो, भूमी मला माहिती आहे आता ना जे काही आहे ना ते उद्याच्या दिवसाचं पॉझिटिव्हच होणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी विचार करत होतो की माझ्या भूमीला काही आठवेल की नाही, पण मला आत्ता मनातून खात्री झालेली आहे की भूमीला सगळं आठवण. आणि आता इकडे रागिणी अंदाज काढण्यासाठी येते. रागिणी आजीकडे येते आणि काय ग, काय प्लॅनिंग आहे का श्रावणी सोमवारची अचानकपणे पूजा ठेवण्यासाठी? त्यावरती आजी म्हणते, नाही ग, डॉक्टरांना फोन करून इकडे आता विचारण्यात आलं होतं की भूमीची स्मृती परत येण्यासाठी आम्ही प्रयत्न करू शकतो का, तर डॉक्टर म्हणाले नॉर्मली करू शकता. तर आकाशचं म्हणणं असं आहे की श्रावणी सोमवारच्या पूजेला कदाचित भूमीला काही गोष्टी आठवतील म्हणून हे प्लॅनिंग. रागिणी विचार करते, अच्छा आहे असं आहे का, यांचा डावच उधळून लावला पाहिजे, पण रागिणीचाच डाव उधळला जाणार असतो. तोपर्यंत इकडे प्रशांत श्रावणी सोमवारच्या पूजेसाठी यायला निघतो. त्यावेळेला तो अभिजित आणि तांडेलची बायको या दोघांना बोलताना बघतो. अभिजितला आता तांडेलच्या बायकोसोबत बघितल्यावरती आता इकडे प्रशांतला धक्का बसतो, कारण प्रशांतने तांडेलच्या बायकोला ओळखलेलं असतं. एकदा भूमी आणि प्रशांत स्वतः तांडेलच्या बायकोच्या घरी जाऊन तांडेलची माहिती काढण्यासाठी गेलेले असल्यामुळे त्याने तांडेलच्या बायकोला ओळखताच अभिजित ह्या सगळ्यामध्ये हात आहे हे सत्य आता समजल्यावरती मग मात्र प्रशांत हादरतो. तोपर्यंत इकडे आता पूजा सुरू होते. श्रावणी सोमवारची पूजा चालू असताना आकाश श्रावणी सोमवारची पूजेला आता विनंती करतो की काहीही झालं तरी माझ्या भूमीला सगळी स्मृती आठवू दे, मागचं तिच्या विस्मृतीत गेलेलं वर्षभराचं सगळं समोर येऊ दे. आणि पूजेला आता मात्र आकाशची प्रार्थना मान्य होते. भूमीच्या मनामध्ये एक एक आठवणी जाग्या होतात. भाटेगावच्या बोटवरती झालेला अपघात, त्यानंतर काही छोट्या मोठ्या गोष्टी, रागिणी अभिजितची कारस्थानं, हे सगळं सगळं भूमीच्या डोळ्यासमोर आत्ताच्या आत्ता घडल्यासारखं ताजं येतं आणि भूमीला चक्कर येते. चक्कर आल्यावरती भूमी पडणार तर आकाश तिला सावरतो. आता ज्या वेळेला भूमी शुद्धीवरती येणार त्यावेळेला भूमीला सगळं सत्य आठवलेलं असणार आणि इथूनच मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे.